sharad pawar हुशार आहे असं सगळी माणसं म्हणत होती. शरद पवाराला अक्कल जास्त आहे, ती कधी काय करल सांगता येत नाही, हे म्हणणं तुमचं खरं होतं का नाही सांगा. पण मारकडवाडीच्या पॅटर्नमध्ये पवारांनी लक्ष घातल्यानंतर पवार विश्वासघातकी आहेत हे सगळ्याला मान्य होतं, पण पवारांची अक्कल सुद्धा संपलेली आहे हे आता मारकडवाडीच्या आंदोलनामधनं माहीत झालेलं आहे लोकांना. अरे पारावरती गप्पा मारताना पवार साहेब लय खतरनाक माणूस आहे, पवार साहेब माणूस हुशार आहे. अरे आतापर्यंत sharad pawar हा विश्वासघातकी माणूस आहे. बळीचे बकरी आम्हाला करता, अरे तुम्ही व्हा ना, तुम्हाला बिरोबाला कापतो ना आम्ही माजलेल्यांना, बरोबर ना? आपण बिरोबाला कुणाला कापतो? बोकाड. ते कुठलं बोकाड कापतो? दहा बारा बोकड आपल्याकडे असते, कुणाला कापतो? बकरी आपल्याकडे शंभर असते, पण त्यातल्या एकालाच का कापतो? कारण ते माजलेलं असतं. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांना आपल्याला बिरोबाला आणि खंडोबाला कापावं लागेल. महाराष्ट्रात मविआचं सरकार येईल अशी पवारांना होती आशा, परंतु मारकडवाडीकरांनी त्यांच्या तोंडात घातल्या माशा, पवारांच्या राजकीय जीवनाचा केला तमाशा, म्हणून पवार वाजवत आहेत ईव्हीएमचा ताशा. या महाराष्ट्रातला धनगर समाज लोकशाहीच्या माध्यमातून जी निवडणूक प्रक्रिया पार पडते त्याच्या विरोधात आहे, असं वातावरण करण्याचं महापाप शरद पवारांनी केलं, म्हणून आम्ही मारकडवाडीमध्ये आज आलोय. अरे शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक पवार जन्माला आलाय. शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक sharad pawar जन्माला आलाय. याचं डोकं बघा की धनगर समाज हा कायदा मानत नाही, धनगर समाज हा लोकशाही मानत नाही. अरे शंभर गावात या विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्याच मारकडवाडीला का पुढं केला, आणि म्हणून मी आणि सदाभाऊ इथं तुमच्या गावामध्ये आलो आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.